नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची या ठिकाणी अंतिम तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे, जे की आदितीताई तटकरे यांनी आपल्या ट्विटद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अंतिम तारीख काय असणार आहे, ज्या लाडक्या बहिणींनी आत्तापर्यंत eKYC केले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर आपल्या मोबाईलमधून देखील आपण eKYC करू शकता. जे की याची ट्विटमध्ये आपल्याला कोणती तारीख दिली आणि काय माहिती आहे हे आपण बघूया. या ठिकाणी बघा, आदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती, जे की या प्रक्रियेत अधिक सूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली, जे की 18 सप्टेंबर 2025 पासून जे की ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलवरती जे आहे आपल्याला eKYCची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली होती. परंतु आता याची KYCची कालावधी जी आहे आपल्याला 2 महिन्यासाठी दिली होती, जे की 2 महिन्याची कालावधी या ठिकाणी देण्यात आला असून आत्तापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही KYC पूर्ण केली आहे. आता उर्वरित लाभार्थी भगिनींनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असे सर्वांना आवाहन करते. आता या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जर लाभ घ्यायचा असल्यास या ठिकाणी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वीच जर eKYC केले नसतील त्या लाडक्या बहिणींनी जे आहे आपलं eKYC करून घेणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला समोरील जे काही हप्ते असतील त्याचे तुम्हाला नियमितपणे येत राहतील. आता ज्या बहिणींनी KYC केली नाही ते लवकरात लवकर KYC करून घ्या आणि आपले जे लाडक्या बहिणीचं योजना आहे ते नियमितपणे चालू ठेवू शकता. आशा करतो मित्रांनो, अशा प्रकारची हे एक महत्त्वाची अपडेट होती जे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.